अश्विनी ब्युटी पार्लर येथे रूप लावण्यमय होते, सौंदर्याला सुकुमारता येते. Facial, pedicure, bleach, makeup, hairstyle, eyebrow, haircut. लग्न समारंभाचे मेकअप ऑर्डर स्वीकारले जातील. पत्ता: अश्विनी ब्युटी पार्लर, बसस्टँडजवळ, मंडई पेठ, परंडा. संपर्क: 7588937546.
मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. परंडा येथे प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठापना आनंद उत्सवाच्या निमित्ताने परंडा शहरातील महिलांनी भव्य अशी शोभायात्रा काढून श्रीराम प्रभूचा जयघोष केला. 22 जानेवारी रोजी आयोध्या येथे प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठापना होत आहे. या निमित्ताने ग्रामीण भागातील गावागावात, वाड्यांवर व परंडा शहरातील घरोघरी मंगल अक्षदा वाटप करण्यात आल्या होत्या. रस्त्याच्या दोन्ही कडेला आकर्षक रंगीबेरंगी अशी रांगोळी काढून जवळपास ६२ ठिकाणी प्रभू श्रीराम पादुकांचे पूजन केले. संपूर्ण शोभायात्रेसाठी रामफेरी नवीन राम मंदिर ते जुनी राममंदिर ज्योती भातलवंडे यांच्या नेतृत्वाखाली कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी ज्योती भातलवंडे, वैशाली कुलकर्णी, विद्या कुलकर्णी, अश्विनी मेहेर, आशा हरियाणी, सुनीता जकातदार इत्यादी बहुसंख्य महिला हजर होत्या.